हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ झाली, नाश्ता आला आणि चाललो आता दवाखान्यात. येतं का? चल र, चल.
नको.
मम्मी अंगणात झाली, मम्मी डबा बनला उठलेली. चल चाललो.
Bye bye.
Guys, चाललो आता, चला जा. सो गाईज, आता इथं हा हॉस्पिटलमध्ये आणि एक लेक्चर झाला म्हणजे. आणि हे माझा मित्र गौरव आणि इकडे बघा ओजे आहे ना,
तो गाइस आप देख सकते हो इसमें और इसमें कोई फर्क नहीं है, ये देख।
हे ओजे आरोग्य हाताचा ओ पकड, नाही तो कोई असेल का भाई. दाखवतो मला अजून हात काय दाखवतो.
पता नहीं
केस काय हात का नाही,
इसका नहीं है, इसका इसका
टंगरी काय आहे का?
टंगड़ी का
टंगरी काय हो. आणि इकडे स्टेथोस्कोप सामान आहे बाकी सगळं असं.
पूरा हाथ का है, उधर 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 देखो उधर हाथ का है।
आणि या किरण्या विरण्या इकडे आहेत, प्लास्टिकच्या किरण्या आहेत ना, हृदय वाटतं की माहिती समजत ना.
सब ओरिजिनल है।
आणि इकडे सगळा
ये एक ओरिजिनल नहीं है वो, ये नकली है, ये वाला, ये ओरिजिनल है।
ओरिजिनल सामान
हाँ ये ओरिजिनल है।
आणि सगळी बैकुटा,
ये देखो
सगळी बैकुटा.
ये देखो, हम्म ये हाथ का, ये हाथ का है।
हे केस काय ते कोणच्या डोकऱ्याचे दोन दात पारल्या बघा बाई. सगळे ओजी आहेत, सगळे ओजी आहेत, ओजी सारखं आहेत.
एक दिन क्लास में चेयर लेके गए इधर।
वाईज मग असे होतो तिकडं अं, कुठल्या रूममध्ये होतो माहिती आहे का? काय माहित कुठल्या रूममध्ये होतो. तिथं कम्प्युटरची टायपिंग चालू असतं, टाइमपास. आणि तोंडात काय म्हणतात, इलायची इलायची विल एलची वेलची वेलची आहे तोंडात. आणि आता मी इथं आल्या हॉस्टेलच्या रूममध्ये. रूम बघा, हे भाई, हे गद्द गादी कोण वापरीत ना. आणि त्या पाच गाद्या रिकाम्या आहेत. आणि मी इथं झोपल्या. तिथं बाथरूम आहेत आंघोळ करायला, बाकी जायला. आणि याचं कबाड आहेत. बाकीचं दो दोघं जण झोपले इथं. आणि बाकीची पोरा गेल्या डीमार्टला, त्याच्यात काही सामान आणला. आणि मी बसल्या हॉस्टेलच्या हॉस्टेलमध्ये. बाहेर असं नजारा दाखवतो मग खिडकी टाकायला टाकून जायला होतं.
मी ना टाकून जायचं यान गर्ल्स हॉस्टेल आतमध्ये वरती. नक्की यानंच आपला म्हणजे या होतं अभ्यास अभ्यास. आणि तो खाली ना बारीक पोरांना खेळायला आहे, कारण की पूर्ण दवाखाना बारीक पोरांचा आहे ना, म्हणून तर खाली बारीक पोरांना आपले गा सेंटर पार्कमध्ये कसं असतं तसं बारीक पोरांना खेळायला येते त्या सगळ्या. आणि लेक्चर आहे वाटतं ना, आम्ही इकडे येऊन बसलो असं तरी विषय. लोक पोरं आल्याला लागले लेक्चरला जाऊन तिथून नेरूलला. सो काहीच हॉस्टेलमधून निघलो आणि इकडं आले आता कॉम्प्युटर क्लासेसला. जागाच खाली ना तिकडं, फुल अक्का भरली आहे ना. आम्ही आता खालशी जाऊन आलो, मस्त की पोट भरून आलो, भूक लागलेली, दाबेली खाऊन आलो. बाकी सगळी बसल्या इथं. आणि आता आमची एंट्री भरतं, एंट्री भरायचं काम चालले. आणि हे दोघं असतात अजून, आम्ही काहीच करत नाही. एक मिनिट फ्लॅश बँकमध्ये आतमध्ये दाखवतो. हा तर भाई तुम्हाला आतमध्ये दाखवतो आता. आता कसे जाणार मी आतमध्ये जायचं नाही नाही जुमणे मी अंदर जा रहे नाही. रास भाई अक्का भरले ना. आम्ही इथे आहो आता. आम्ही काहीच नाही केलं आज, टाइमपास. आणि त्याचा टाईम पण होल, आम्ही घरी जाऊ आता. काहीच ना. तर बाकीचं बसल्या सगळं ते करताना ते कम्प्युटर करायचा. आमचा आम्ही टाइमपास बसलो. आता इथून जाऊ डायरेक्ट तिकडं हॉस्पिटलमध्ये, तिकडून डायरेक्ट घरी येणं. काही ना टाइमपास फक्त. काहीच आता दहा पंधरा मिनिट आली घरी आलो आणि फ्रेश झालो. काय आला हा? तर काही फ्रेश झालो आणि इथं दारू चहा प्यायला असं चहा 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 प्यायला असलो. तू पिते का चहा? कवीच तू चहा?
अमृत.
अरे कोण कोण होता का? तो काहीच आल्यावर फ्रेश झालो आणि चहा पिता मस्त आहे की. मग पुढचा सीन काय बघू, कटा लागला सध्या. काय आला बाबू?
दे बनव बनव.
काय आला? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
बघ आता दादाकडे बघ.
ब्लॉग बघतो माझा? हा
हो बोल.
ब्लॉग बघतं का
व्यवस्थित बोल ना, बघता बोल.
ना? त्याला गेम केला वाटतं. ऐ नाव काय तुझं? नाव सांग, नाव सांग, नाव सांग तुझा.
ध्रुव.
जोरान बोल, जोरान
बघ दादाकडे, दादाकडे
व्यवस्थित व्यवस्थित वरती बघ.
जोरान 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 बोल, जोरान.
बघ ना.
ध्रुव.
बस ध्रुव, पूर्ण नाव
ध्रुव रवी काटे.
असा का?
ब्लॉग बघते का?
ब्लॉग बघतो माझा?
मग
कसं वाटतं?
माहित नसेल त्याला कोण आहे.
भारी का?
मग हा पाटील कोण म्हणजे तो
कितवीला आता?
दुसरी.
दुसरीला.
काका आहे ना
कुठल्या शाळेत जाता?
वरती बघ, मग मग कॅमेरा बघ.
कुठल्या शाळेत जातं?
आमच्या घरी दररोज येत जा. सुट्टी आहे ना तुला?
हे दात कोण नेलं तुझा? इकर इकर दात कोण नेलं? सर येतं का आमच्या घरी? येतं? चल, आमची कुत्री माहिती आहे तुला, बघले ना? चल चप्पल घाल, चल
रात्री दोन वाजता कुत्री सुटली ती.
चल चप्पल घाल, चल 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 रे.
आता सुटल्या पालाला कमी ना पडत ती काही
मग माझा ब्लॉग भारी वाटतं ना तुला खरोखर?
एरिया पाला ती कुत्री
चल आमच्या घरी मग आता वस्तीला नेता यायला आता.
उपाशी हल्दी दिवशी पळायला आकाश होतं बालून अंगण तिकडची.
मम्मीला सांग, चा- चालू सांग मम्मीला, सांग कला नको, सुट्ट्या असते ना शाळेला आता.
तिका तिका धावावं लागतं मागं त्यांच्या. ऐकतं कोणला ती नाही. कुत्तो एक दोन कुत्री देऊ काय तुझे येणारच नाही.
चल मग आमच्या घरी चल चल. गाईज मगाशी गेलतो गावान, तर तो आपले रविदाचा पोऱ्या होता. तर आता इथं घरी
शंभू
शमी, ई शमी, शमी काय रे शमी, शमी काय
शंभू
ए लादला
लगे पोरीला आणलं तर लगे आली पोऱ्याची मम्मी माग माग.
शमी. हो लगे माग माग आली.
अरे किमती ठेवली ना बनवायला खावट्या.
किमती ठेवले ती खरा बोल दोन मिनिटां लगे पोरासाठी किडनॅपच केले, माग माग आल्या.
शंभू ए शंभू लास्ट बघितलं. ए शंभू शंभू
हा शमी, ए शमी, ऐ शमी काय शमी आ आ का मॅक्सी बिक्सी ना ना मी घेतली अजून मला ना काही तर कट काही ना.
नको जाऊ, मॅक्स बी असल्यावर म्हणा म्हणा बरोबर वाटत. नको जाऊ कवट्या, नको ना जाऊ. ना कट कर.
अरे चांगलं बरा
नाना बाबू का तो
शमी राहू दे ना मम्मीला, मम्मी राहू दे ना अशीच.
कट होतं बरोबर ना, बरोबर ना वाटत म्हणा.
जाऊ ना जाऊ ना तर असत झोपायला झोपायला वाटायला
सबुला जाय. अरे भूक लागली जरा.
जा दे, खावलं जा जा खिमट्या का जा खिमट्या. आता इथं आल्यावर बाय, कैसे बाय बाय, बढिया बाय. आणि छोट्या आईचा बर्थडे आणि पप्पाने केक आणले.
त्याला ऐश्वर्या आणलं टाकायला त्यांना.
आय आय नवीन स्पेलिंग आहे ऐश्वर्याची. केक वाले सगळ्या कवरी स्पेलिंग येतं आहे रे व्या. बाप्पा कुठून आणला केक?
रोडची रोड कामची हा
गोटचे बाटोच माशा गोटला बाटोच माशा बाटोलचा आहे ना भाई? बाटूचा केक बघा, त्याला स्पेलिंग काय तर.
त्याला ऐश्वर्याची स्पेलिंग येत नसेल ना.
ही छोट्या आईचा बर्थडे आणि आहे आहे रे वा. तो म्हटलं काही वेगळाच नाव टाका म्हटलं का छोटी छोटी के झाला असेल. <laughs> तो छोटीचा वाटा बी ना. पुढे
हा मी thank you.
हॅपी बर्थडे आहे रे यार, हॅपी बर्थडे आहे रे.
हे रेवे
आता नका ते नाव टाकणार घाला तर घाला तुम्ही.
आणि या छोट्या पोऱ्या केवढा भारी दिसतं बघा.
त्याला येत ना त्यांनी
ओ बाय ओ बाय,
कुठून काय घालले तो
हा ना, तू दाखव तरी नीट.
आत आत बघा कवरा गोरा आहे भाई, यावरच बघा.
हा कापू द्या आधी मग खा.
अरे आवडी तरी किती
आहे जेव्हा खायचं असतं.
काय तो ठेव, तो ठेव.
साखर आहे का रंग?
यो भरो आता काय आहे आहे रे हो.
प्यार आहेत ना रे आज.
ए, या कोण ठेवले मुखवास? कोण ठेवले?
काकाली
अरे मुखवास.
ए, मुख या मुख.
अरे यो काय?
अरे तो फेकून काय ठेप बारीक पोरं ठेवला असेल.
शी दादा या वास बघ याला.
मुखवास मुखवास हे मुखवास बघा मुख्य.
हे जर पन्नास रुपये देतो. अरे टाटन टाक का पन्नास रुपये ना.
संख्या संख्या शीतच घालून अशी बनले दाखवून.
राहू दे पाहिजे.
मला सकाळचे दाखवून होता लागतं.
संख्याच्या भाई बरणीला भाऊ ना बरणीच्या
ए बाब्या,
इथं ओवले आम्ही तरी आम्हाला झिंगा येऊ
आतमध्ये भाऊ आहे. मग तुम्ही आवाज देता का? तुम्ही आवाज देता?
अवतार.
मुखवास दाखवत होता.
आता घे.
ए तुला एकदा जे ए बापू
ईशा, हे मुखवास
दादा
काय रे काय
खातो.
हॅलो.
हॅलो या तुम्ही
काय रे झोप्या झोप्या.
या, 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 जरा.
माझ्या गोवा गोवा बघतो. आ थांब केस उगतान.
गेली तुम्ही
डोक्याची मालिश करता दिवसभर दमलेस ना.
असं आहे का?
घाबरत बावल्या.
घ्या कोणतरी. चार प्लस.
त्यांना
एक प्लस टू अंकल.
कोणते जा.
ए तुला तू तो बोल ऐश्वर्य.
हे ब्लॉग मध्ये येणार नाही.
येणार, सगळा येणार. खा रे बाबा, खा रे बाबा, खा बाबा, बाबा खा.
चल घ्या बाबा चला.
असं गुलाबजाम मागलं तरी खायला देत नाही.
झाला. ए बंद कर एक मिनिट.
आता बरोबर आहे.
एक मिनिट बंद.
डिअर आवर या दुऱ्या, ए दुऱ्या, हात धवलेलं का? नक्की हात धवलं का?
ते आहे
बाबा नाही का?
मग शिस्तीत जायला नको ला.
केक भरवा गपचूप खायला आले.
रडतं ना भाई.
हे बघ, हे बघ, आवड इस यांना कोण नाही हवा ना, यांना नेण्या मना उशिली वाटतं.
एक आदिवासी आणि एक
काटोरी.
आलो नाही, आलो आलो झालं तुम्ही.
आवर या, आवर या, आवर या, आवर या.
ए मला फोटो कर मस्त तिथं.
बोल बोल.
ए फोटो काढते का काय करतो?
थांब थांब, साईड होत तो आला मधून.
काय का बघत?
बघ बघ, आवडा बाकी जेवून गेला. ए तू तू माझ्यासाठी क्लिप शूट करतोस, तू माझ्यासाठी क्लिप शूट करतोय भाई. माझे व्हिडिओ साठी यो क्लिप शूट करतोय. चार्जिंग लावले.
ए मी जाऊ
हे बघ गाईस, जो तो छपरी ब्लॉगर.
मशीन चालू करते मला जेवास के तेव्हा ते आऊशी होती.
काय करताना हो आऊशी काय होती.
दुपारला जरा आज
लपरा तू जरा बोलून नको संख्या.
दुपार पाय लावले.
ए तू बघ मला किती बोलतोस?
भाई संख्या बोलली डायरेक्ट भांडण व्हायला ह्याच्यात. डायरेक्ट भांडण व्हायला ह्याच्यात.
हा करते माझं कपड्याचा ना मेकअपचा खर्च ना निघला म्हणजे ऋषाल जायला मी पैसे दिले कवा.
खूप छान, पाचशे उद्या झालं का?
कोण राहिले? झाली सगळी झाली ना?
ए तू मा- तू माझ्यासाठी क्लिप शूट करतोस, तू माझ्यासाठी क्लिप शूट करतोय भाई. माझे व्हिडिओ साठी यो क्लिप शूट करतोय.
अरे भाई चार्जर तो काढ.
चार्जिंग लावले.
ए मी जाऊ.
जो तो छपरी ब्लॉगर.
मशीन चालू कर ना.
गाईज चुड्याच्या बर्थडेचा केक कापला आणि आता इथं आलो आपल्या घराच्या जागेवर. मी मागवले पोकला पोकलान बस झाला बरं की आता पोकला मागवले. आजच्या सगळं काम या करून टाकू फायनल. काम फायनल झालं जरा कसं काम पच्चीस आज चला. सो गाइस ये पोकलन और ये पोकलन का देखने के लिए इंसान माणसं कोई माणसं का पोकलन बघायला. A man can feel the love of Poclain. किती जण इथं? एक दोन तीन चार पाच सहा सहा जण आहेत. तर इथं काम चालू आहे जोरात जोरात. आणि इकडून आला आता ट्रॅक्टर आलाय, tractor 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 tractor. तर काहीच चालले सावकाश सावकाश काम काम चालले. आज आज होला का पूर्ण, आज खड्डा मारून पूर्णपणे होईल गाईज. मला देतो नेक्स्ट अपडेट थोड्या वेळात लगेच देतो. तर गाईज तिकडे काम चालू आहे आणि चेहरा बघू शकता मी नाही फक्त तोंड ठेवली, पावडर टिकली काही नाही लावली.
बोंबील फक्त ताटली लोक खातात.
मी आता जेवायला आलो घरी, मग जेवा भावाचा जेवणार नव्हता मग मम्मी बोलते भरवता आहे.
जेवायला भरू येत ना र, तर तुझे जिल्हा भरवला मला तुकडा दे.
मला पाहिजे
गेला कोण भरवता? उचलून
एक तुकडा दे तुम्हाला दे.
ये बाई इकडे ये बाई, खरं इकडे ये जरा.
आणले तिथं, उचलून आणल्या. हे गाईज
माझी पोर आहे शेवटी ती. अरे पोर माझी आहे ती.
काही जेवणार नव्हतं, मम्मी एकदा भरवता म्हणून जेवायला बसल्या. नाश्ता झाला आणि जेवायला मस्त की लादी फुटलेली नका बघू. <laughs> आम्ही राज गरीब आहो, एखादी लादी गिफ्ट करा आम्हाला. बघू शकतायस
गरिबी फुल गरिबी.
आमच्या आवरी गरिबी कोणी बघलं हे पाय दलिद्र का पाय झालं कसं. आमच्या आवरी गरिबी कोणी बघली नसेल. तू भरव ना, तू
ये बाई ये तुला बोंबील भरतो.
तू भरोसा काम कर, मी बघ बघ करता.
गरिबी नको मला आणले
गाईज
ये बाई, ये बघ, ये
तर
ही गरिबी आवरी आमच्याकडे.
राणा, ये बघ, ती माझी पोर आहे. ये ये का
माझा पर्या बघा, यो माझा पर्या बघा, यो माझा पर्या.
गाईज मला दयामाया आली तर घराला किती लादा लागतील
मग मी कोणचा मग तुमचा नाही माझा मग.
बाबा? घराला घराला किती लादा लागतील बोला ना, किती लागा? वीस एक हजार. म्हणून दयामाया आली चाळीस पन्नास हजार लादा गिफ्ट करा आम्हाला घराला.
काही जेवलो आणि पुन्हा इकडं आलो. तर काम बघू शकता तुम्ही काम.
हे बघ, इथून आहे ना ह्यो.
हां पप्पा
हे तरी इतका दोन तासांनी
एवढासा पूर्ण झालेलं आहे. तुला दिसतंय का आवरा काम झालं, आवरा काम झालेलं आहे.
आता येऊ ना स्टेट कट इथपर्यंत.
आणि थोडीशी मदत होईल का?
कुठं म्हणतात आहे, बरोबर आहे. तर गाईज एवढा काम झालेलं आहे आणि बॉर्डर इथंच कुठे अशी आहे नाही, एवढीच राहिलं फक्त दोन तासाचं काम आहे. बाकी दोन तासांत पूर्ण असा खाली होईल. आणि म्हणजे उद्या परवापासून काही काम चालू होईल. फायनली माती गेली म्हणजे काम चालू होईल गाईज. तर आज माती जाईल पूर्णपणे. बघू एक साईडचे खाली जायला रस्ता बनवायला लागेल, कारण की तो कॉलम बघ कवरेला लांब आहे. ए मी धुकला उकला मी दिसत नव्हतं, धुकला उकला होतो. तर काहीच बोललो त्या धुकला उकला म्हणजे बघा तर मी अगं कॉलम तिकडे आहे तो कवरे लांब.
आता मजा आहे.
तर काम चालू होईल उद्या तर नाही होणार, परवापासून होईल I think. माती आज निघाल पूर्ण, <laughs> माती आज निघाल पूर्ण, माती निघाल. तर माती निघले भेटू आपल्या उद्या सुट्टी असे, रविवार आहे, जायचं पण ना मस्त जागू आपण, काय करायचं करू. बाकी ही चार, ही एक पाच, दादा एक आमचे फक्त मी सहा, सगळी इकडे राव. तुम्हाला पुढचा अपडेट देतो. तर पुढचा अपडेट असा आहे का भाई गाडी उतारले, तर इथं लेवल करायचं काम चालले. ए साईड साईड चमाटुंग. तर काही पूर्ण असं झाले आणि भाई आता खाली उतारले, तर खाली तर लेवल करायला पूर्णपणे म्हणजे काम पच्चीस झाले पूर्ण. तुम्ही पाहू शकता कालोखच कालोख. आणि या बाई बाय बाय कुठे बायच्या एंड नाही आता दिसणार ना, उद्या दाखवतो, कारण की आता कालोख आहे. उद्या दाखवतो कसा कटिंग केलं ना कसा, तर निघू द्यायला बाहेर, मग दाखवतो तुम्हाला. हा समजणार ना. मग भाई खोदाचं काम झालं, आता परवापासून काम चालू करू मस्त आहे की. गणपती बाप्पा मोरया. तर भाई बघू शकता, तर इथून तर एवढी अशी पूर्ण अशी खोदाई झाली का दिसेल ना, थोडासा ऍडजस्ट करून बघा. तर काही तर या कोपऱ्यांशी अशी इथं बघा, हा ही ही खुदाई इथपर्यंत झाली आहे, इथपर्यंत. तर आता ही सरळ पण बघू शकतो आम्ही. आणि आता ही बाकी थोडीशी माती आहे बरोबरची, ती माझा इथं इथं लेवल कशी आले ती पूर्णपणे इकडे पण लेवल होला ती. म्हणजे आज पूर्ण अख्खा खड्डा असा आहे ना यो, तो लेवल लेवल होईल. ती माती फेको बाहेर, बाहेर जाऊ चल. तर एवढाच, बाकी उद्या का उद्या राव.
तर भाई चाललो आता घरी, दीड वाजला, झोपायला लागली. तर चला घरी जाऊ, तिला पण घेऊन जायचं भवनला. तर चला घरी जाऊ आणि करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.